गोरगरीब दीनदलित लोकांवर होणारे अत्याचार, प्रशासनात होणारा भ्रष्टाचार हे थांबवण्यासाठी आपल्या संघटनेचा एक महत्त्वाचा उद्देश आहे. आणि हे संघटना सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कार्यरत आहे आणि याच कामावर सध्या खूप मोठ्या प्रमाणात काम करत आहे. मास्टर, मी आपल्याला सांगतोय की आज शाखेचं उद्घाटन आम्ही कुठल्या कुठल्या परिस्थितीतून सामोरे जाऊन ही संघटना उभा केली. आता आपल्या गावामध्ये एक पक्ष म्हणल्यानंतर सर्वसाधारण माणसाच्या अंगात असं रक्त सळसळतोय. खायला घरी अन्न जरी नसेल तर पक्ष म्हणल्यानंतर इतका रक्त सळसळतो आणि काम धंदा सगळं सोडून त्या पक्षाच्या मागं फिरतोय. पण जेव्हा तोच माणूस एकदा अडचणीत होतोय, त्या पक्षाचा कुठलाही नेता, कुठला पुढारी, मोठ्यातल्या मोठा नेता त्याला किंमत देत नाही, त्याला साधारण विचारत देखील नाही. 25 वर्ष ज्या नेत्याच्या मागे फिरतोय आणि ते कार्यकर्ता जेव्हा अडचणीत येतोय, त्याचा नेता त्याला साथ देत नाही. असल्या कार्यकर्त्यांनी काय करायचं? त्या पक्षाचे मागं फिरायचं का संघटनेला जोडायचं? काही लोक आपले संघटनेचं काम बघून आपल्यावर होणारा अत्याचार, नेत्यांकडून न होणारी मदत, हे सगळ्याचा अभ्यास करून आपल्या संघटनेशी जुळलेले आहेत. आणि आज आपण कामती बुद्रुक येथे एक छोटीशी शाखेचा एक गटबांधणी केलेली आहे. परंतु हे गटबांधणी करत असताना आम्हाला भरपूर काही अडचणी समोर आलेल्या आहेत. आता काय काय अडचणी आहेत मास्टरला सगळं माहितीच आहे, परंतु तरी देखील मी एक थोडक्यात सांगतोय. गावात आमच्या भरपूर काही समस्या आहेत. गटारीपासून, रस्त्यापासून, रेशनपासून, पिण्याच्या पाण्यापासून, पोलीस स्टेशनपासून, दवाखान्यापासून अनेक अडचणी आहेत. आणि मास्टरला माहिती आहे, गेले 2019पासून सिव्हिल हॉस्पिटलच्या कामामध्ये मला किती अडचणी आलेत. माझ्यावर हल्ले करण्याचा, खोटे गुन्हे दाखल करून आत टाकण्याचा सुद्धा प्रयत्न करण्यात आलं. त्या गोष्टीला न भेता संस्थापकाच्या संस्थापक पाठीशी खंबीरपणे उभं राहिले आणि त्यांच्या मदतीनं आज मी सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी सातत्याने लढा देऊन बंद पडणारा सिव्हिल हॉस्पिटल आज मोठ्या प्रमाणात उभा केलेला आहे. परंतु हे उभा केलेलं काम नेते लोक आपल्या अंगावर श्रेय घेतात. तेच लोक मला मारण्याचे प्रयत्न केले होते, परंतु आज झालेलं काम त्या लोकांच्या श्रेय जाते. हे किती मोठा एक मनाला दुखणारा विषय आहे. लढणार आपण, लढणार आपण, मैदानात हत्यार घेऊन लढणार आपण आणि सेनापती त्या विषयाचा श्रेय घेतोय. किती मोठी दुःखाची बाब आहे, बरोबर आहे का? रेशनसारखा एक खूप मोठा विषय होता, गोरगरिबांना धान्य मिळत नव्हतं. ज्या माणसाला 5 किलो धान्य असेल, 25 किलो धान्य असेल, त्या माणसाला 5 किलो धान्य द्यायचं रेशन दुकानदार. त्या माणसाच्या विरोधात जाऊन आम्ही गावातील एक 8 ते 10 लोकांनी आणि भरपूर काही महिलांनी साथ दिली आणि आम्ही ते लढा चांगल्या पद्धतीने, चांगल्या ताकदीने आम्ही लढलो. केवळ आणि केवळ मास्टरच्या खंबीरपणानं लढलेलं आहे. ते काम करत असताना तालुक्यापासून ते आयुक्तापर्यंत जसं आम्ही लढत गेलं तसं फक्त आणि फक्त आमच्या मागं संस्थापक दयानंद बनसोडेशिवाय दुसरा कुणाची साथ नव्हती. परंतु रेशन दुकानदारच्या मागं संपूर्ण फुल राजकीय साथ होती आणि शेवटपर्यंत मंत्रालयामध्ये या राजकीय लोकांनी त्या रेशन दुकानदाराला साथ देऊन परत एकदा त्याला दुकान देण्यात आलं. आणि आज देखील ते हरामखोर तेच करतोय, तेच करतोय आणि तेच करतोय. तरीसुद्धा या गोरगरीब लोकांना जाग येत नाही, कारण ह्या गोरगरीब लोकांच्या वर राजकीय लोकांचा दबाव आहे. या गोरगरिबांवर लोकांचा दबाव आहे, राजकीय लोकांचा दबाव आहे. राजकीय लोकांचा दबाव असल्या कारणाने गोरगरीब पुढं होऊन येत नाही. पुढं आलं, एखादा संघटक उभा केलं, दुसऱ्या दिवशी एक माणूस फुटतोय, तिसऱ्या दिवशी एक माणूस फुटतोय, चौथ्या दिवशी एक माणूस फुटतोय, पुन्हा पाचव्या दिवशी तर कोणच राहत नाही. हे कारण एकमेव एकच आहे की फक्त आणि फक्त राजकीय लोकांना संघटन चालत नाही. हे सगळ्यात मोठा दुःख आणि हे मनाला खंत आहे.
तरी माननीय बनसोडे साहेबाला आता जास्त वेळ घेणार नाही मी. आम्हाला भरपूर अडचणी आहेत. या अडचणी मागं गेले 8 वर्षापासून मास्टरनं मला खूप खंबीरपणाने साथ दिली आणि मी एकटा होतो, एकटा लढत होतो. आज अलाउद्दीन साहेबची कृपा, खंडोबारायाची कृपा, बाबासाहेब आंबेडकर यांचा आशीर्वाद, छत्रपती शिवाजी महाराज यांचा आशीर्वाद, आज माझ्या मागं एक कमीत कमी 8 ते 9 लोकांचा सध्या शाखेच्या रूपानं एक टीम तयार झालेली आहे. आणि आज यापुढं आम्ही सातत्यानं ह्या लोकांकडून गोरगरिबांचे कामं करून घेण्याचा आम्ही प्रयत्न करेन. आणि या कामामध्ये या आलेल्या अडचणी मास्टरनं आम्हाला पूर्ण ताकदीनं या मागं जसं मला साथ दिली, यापुढं ह्या टीमला देखील मास्टरनं साथ द्यावे, हे मी बोलून दोन शब्द माझे संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय भीम. अस्सलाम वालेकुम. आज बहुजन हक्क अभियान यांचे तालुक्याचे शाखेचं शुभारंभ झालेला आहे. तालुका अध्यक्ष अल्ताफभाई शेख, अजरुद्दीन शेख व त्यांचे पदाधिकारी मिळून जे शाखेचं उद्घाटन केलं आहे, त्यांना सर्वप्रथम हार्दिक शुभेच्छा देत आहे. व यापुढं पण असंच तुम्ही गोरगरिबाचं काम करत राहावे, अशीच तुम्ही अन्याय अत्याचाराविरोध झुंज देतच राहावे. अल्ताफ सर, आज आपले बनसोडे मास्तर आपल्या मागं आहेत, सगळे पदाधिकाऱ्यांच्या मागं आहेत. गोरगरीब वर होणारे अन्याय अत्याचार, आपल्या मारवतनीचे जमीन व महिलाविषयी जे तक्रारी येतात, निबडपणे ते आमच्या दुकानात बसून जे ड्राफ्टिंग करून देतात, ते खरंच एक रॉयल माणूस आहे, जे अन्याय अत्याचाराविरुद्ध लढणारे, कुठल्याही अपेक्षा न ठेवता गोरगरिबाची मदत करणारी एकमेव संघटना म्हणजे आपले बहुजन हक्क अभियान संघटना. आज आपल्या गोरगरिबावर, वंचितवर होणारे अन्याय अत्याचार आहे. आजची जी सरकार आहे, भाजप सरकार, फक्त जातीवर राजकारण करत आहे, धर्मावर राजकारण करत आहे, मंदिर मस्जिदवर राजकारण करत आहे. आज तुमच्या तालुक्यामध्ये जे तुम्ही म्हणतात, जसं की नेते लोक आहेत की तुम्ही तुमचे कामामध्ये बिघाड करतात, सिव्हिलमध्ये तुम्ही खूप खूप काही अडचणीमध्ये तोंड देऊन तुम्ही सिव्हिलचे कामं करतात, गोरगरिबांसाठी रेशन दुकानाचं का साठी करत आहात. ही झुंज जर लोक तुमच्या मागं नसतील, लोकांना अगर कुणाच्या राजकारणाच्या लोकांची भीती असेल तर त्यांनी जे आवाज उठवतात त्याच्या मागं फक्त खंबीरपणे उभे राहून त्यांना साथ द्यावी. लढता येत नसेल तर जे जे लढते त्यांच्या मागं तुम्ही उभा राहून साथ द्यायला पाहिजे. जे आपल्या मागं एवढं चांगलं, एवढं निर्भय व एवढं धाडसी माणूस जे उभारलेले आपल्या अन्याय अत्याचार होणारे आपल्या गोरगरिबासाठी एक रुपयाचं न कुठली आमिष ठेवता त्यांनी तुमच्यासाठी जर लढत असेल तर तुम्हाला हरकत काय जे तुम्ही त्यांच्या मागं उभे राहू शकत नाहीत? आमची एकमेव अशी संघटना आहे, तुमची कुठली पण अडी अडचण अर्ध्या रात्री हृदय अल्ताफभाईला जर तुम्ही सांगितलं, ते आमच्यापर्यंत पोचतील, आमच्या मास्तरांपर्यंत पोचतील.
व त्यांनी तुमच्यासाठी कायम लढत राहतील. आज 2019 पासून जे त्यांनी संघटनेमार्फत जे लढा लढत आहेत, तुम्ही त्यांच्या जर मागे उभा राहो तर हे राजकारणी लोकांचं राजकारण सगळं संपत जाईल व आपल्या जातीवादक सगळे मिटत जाईल. तुमच्या कामती शहरामध्ये सदा सर्वदा सुख नांदत जाईल व हे भ्रष्टाचारी लोकांचा भ्रष्टाचार संपत जाईल. फक्त अल्ताफ सरांच्या मागं तुम्ही राहावा, तालुक्यांच्या तुम्ही त्यांच्या मागं राहावा. बस एवढंच बोलते की अन्यायाच्या अत्याचाराविरुद्ध लढणारी एकमेव संघटना म्हणजे बहुजन हक अभियान दयानंद मास्तर बनसोडे सरांची संघटना आहे. बिगर स्वार्थाशी ती लढत आहे. तर तुम्ही अल्ताफभाईचा साथ द्या, या संघटनेमार्फत तुमचे कामं करून घ्या. जे तुमच्यावर होणारे अन्याय अत्याचार आहे त्याच्या विरुद्ध आवाज उठवा. एवढे माझे दोन शब्द बोलून मी माझे.
आज आपल्या गावामध्ये बहुजन हक्क अभियान ह्या शाखेचे उद्घाटन. ह्या शाखेबद्दल सांगायचं म्हणलं तर शाखेचं काम फार दिवसापासून चालू होतं, पण असं म्हणजे उद्घाटन किंवा शाखा ओपनिंग करायचा टाईम आत्ता आला आहे. बनसोडे सरांनी सर्व सांगितल्याप्रमाणे अल्ताफभाईंनी की गोरगरिबाच्या कामासाठी ही शाखा ओपनिंग केलेली आहे. काम तर फार पूर्वीपासूनच चालू आहे. त्यांचं अल्ताफभाईचं कार्य पण सगळ्या गावाला माहीत होतं. चांगल्या उद्देशाने काम करत आहे शाखा. इथून याच्या पुढच्या कार्यक्रमासाठी किंवा लोकांना एकत्र करण्याचं काम हे शाखेने आणि अध्यक्षांनी करावे. याच्या पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.
आज या ठिकाणी आमच्या बहुजन हक्क अभियान महाराष्ट्र राज्य संघटनेच्या कामती बुद्रुक या शाखेचे उद्घाटनासाठी आपण इथे सर्वजण जमलेलो आहोत. अल्ताफभाई शेख यांनी सांगितल्याप्रमाणे आपल्या या गावामध्ये विविध अडचणी, गोरगरिबांच्या विविध त्यांच्यावर झालेल्या अन्याय अत्याचाराप्रती अल्ताफ शेख सर यांनी गेल्या अनेक वर्षापासून संघटनेच्या माध्यमातून झुंज दिली. या झुंजेच्या निमित्ताने, या झुंजेच्या वाटचालीने आज या शाखेच्या 8 ते 10 लोकांची बांधणी झालेली आहे आणि अशीच बांधणी यापुढेही भक्कमपणे करत राहू आणि पुन्हा या गावामध्ये शांततेचं आणि एक चांगल्या रीतीचं वातावरण निर्माण करून जे लोक इथे अन्याय अत्याचार करतात किंवा तेढ निर्माण करायला पाहतात अशा लोकांना संविधानाचे महत्त्व समजून देऊ अशी मी हमी देतो आणि अल्ताफभाई शेख व त्यांच्या सर्व टीमला पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा देतो. जय भीम, जय हिंद.
जय भीम, जय शिवराय. आज या ठिकाणी कामती बुद्रुक या ठिकाणी आमच्या बहुजन हक्क अभियान संघटनेची शाखा उद्घाटन करण्यात आलेली आहे. आत्ताच आमचे अल्ताफजीने सांगितले की सामाजिक कार्य करताना बरेच अडचण तर येत असतात, पण त्याला खचून जायचं नाही. आपण त्यांच्याशी लढण्याची आपली संघटनेचं एक माध्यम आहे. बहुजन हक्क अभियान एक गोरगरिबासाठी लढणारी संघटना आहे. मी काय म्हणतो, ह्याच्या पुढे बी अल्ताफभाई असे काही बी राहू दे, एक बहुजन हक्क अभियान प्रदेशाध्यक्ष नात्यानं कधीही तुम्ही फोन लावा, अर्ध्या रात्री आमची टीम बहुजन हक्क अभियान तुमच्या पाठीशी आहे आणि तुमचं कार्य असंच चालत राहू दे. ह्याच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उपस्थित सर्व कामती बुद्रुक येथील नागरिक व बहुजन हक्क अभियान सोलापूर शहर जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी व या नवीन नूतन शाखेचे नूतन पदाधिकारी, आज या मोहोळ तालुक्यातील कामती बुद्रुक या शाखेबाबत गेल्या बऱ्याच दिवसापासून चर्चा होती की आपण कामती बुद्रुक या ठिकाणी एका संघटनेची चांगल्या पद्धतीने बांधणी करून या गावामध्ये संघटनेच्या शाखेच्या बांधणीपासून बांधणीपूर्व जे काय सामाजिक कामं होते, जे अगदी हिरिरीनं अल्ताफभाई आणि त्यांना जे साथ दिलेली आहे या गावातील अनेक बहुजन समाजातील युवकांनी, मग ते राशन धान्य दुकानचा विषय असेल, गावातील भौतिक सेवा सुविधेचा विषय असेल, ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या वेगवेगळ्या अडीअडचणी असतील व इतर सामाजिक जसं की आरोग्यविषयक, आपल्या गावामध्ये आरोग्याचं उपकेंद्र आहे, पण ह्या आरोग्य उपकेंद्रामध्ये अतिशय असुविधा होत्या. यासह अनेक गोष्टी अल्ताफभाईंनी माझ्यापर्यंत आणल्या. त्या गोष्टीला मी प्रथम प्राधान्य देऊन अल्ताफभाईच्या पाठीमागं संपूर्ण टीम उभा केली आणि मी स्वतः त्यांच्या ज्या बी कुठल्या गोष्टी असतील किंवा ज्या अडीअडचणी असतील त्याला वेळात वेळ देऊन त्या सर्व अडीअडचणी सोडवण्याचा माझ्या पद्धतीनं प्रयत्न केलेला आहे. आणि आज आपल्या गावामध्ये अनेक अशा गोष्टी आणि अनेक अशा घडामोडी आहेत की ज्या बहुजन हक्क अभियान चे मोहोळ तालुका अध्यक्ष अल्ताफभाई शेख आणि त्यांच्या सहकार्याच्या माध्यमातून अनेक सकारात्मक बदल झालेले दिसत आहेत आपल्याला. या गावामध्ये सामाजिक काम करत असताना सामाजिक कार्यकर्त्याला अनेक अडचणीला सामोरे जावं लागत असतं. तशा याहीपेक्षा अनेक अडचणी अल्ताफभाईला जास्त आल्या, परंतु तितक्या अडचणी मला अल्ताफभाईंनी सांगितल्या नाहीत असं मला वाटतंय. या कमी समुदायाच्या मुस्लिम समाजातील या कार्यकर्त्यांना या गावामध्ये समाजकार्य काय असतं आणि सामाजिक कार्य काय असतं हे बहुजन हक्क संघटनेच्या माध्यमातून या गावाला दाखवून देत या गावामध्ये सामाजिक कामाच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचून लोकांचा आशीर्वाद घेऊन तब्बल 2 ग्रामपंचायत सदस्य आपल्या बहुजन हक्क अभियान संघटनेच्या माध्यमातून निवडून आणलेले आहेत. आणि लोकांनी बहुजन हक्क अभियान सामाजिक संघटनेने केलेल्या कामाची पोच पावती तर दिलेलीच आहे, परंतु मी त्या पलीकडे जाऊन सांगेन की आता एवढ्यावर आपल्याला थांबायचं नाही, आणखीन जास्तीत जास्त आपल्याला या गावातील या पंचक्रोशीतील जे बी काही अडीअडचणी सामाजिक कार्य असेल, या सामाजिक कार्यामध्ये यापूर्वीही कधी राजकारण आणलेलं नाही, यापुढेही संघटना राजकारण आणणार नाही. आणि ही संघटना फक्त केवळ आणि केवळ सामाजिक काम करते. आम्हाला राजकारणाशी आणि राजकारण्याशी काहीही देणं घेणं नाही. या तत्वावर ही संघटना केंद्रीय सतर्कता आयोगांतर्गत काम करते. अनेक या गावातील, या पंचक्रोशीतील अल्ताबाईंनी जे जे विषय माझ्यापर्यंत आणलेले आहेत ते ते सर्व विषय जवळजवळ 99% विषय आम्ही मार्गी लावलेले आहेत. आणि जेही काय अजून आमच्यापर्यंत विषय यायचे आहेत ते विषय आता या शाखेच्या माध्यमातून अल्ताबाईची एक टीम आता इथं तयार झालेली आहे. त्या टीमच्या माध्यमातून जे बी विषय आमच्याकडे येतील, संघटनेच्या माध्यमातून त्या विषयाचा संबंधित विभागामार्फत, संबंधित मंत्रालयामार्फत, संबंधित कार्यालयाकडे जाऊन आम्ही पाठपुरावा करून त्याही समस्या आम्ही सोडवून देऊ. आणि यापुढे संघटना जशी अल्ताबाई शेख यांच्या पाठीमागे ठामपणे उभा राहिलेली आहे, तशीच आता जे काही अल्ताबाईची ही टीम आहे या टीमच्याही पाठीमागे संघटना संपूर्ण ताकदीने ती उभा राहील. आणि यापुढे कुठल्याही प्रकारची अडचण तुम्हाला येऊ दिली जाणार नाही. तुमच्या सामाजिक कार्यामध्ये जे अडीअडचणी किंवा अडचणी निर्माण होतील त्याप्रती संघटना तुमच्याही पुढे एक पाऊल पुढे जाऊन तिथं उभा राहून तुमचं संकट संघटना अंगावर झेलून तुमच्यापर्यंत येऊ देणार नाही. मग तिथं काही संघटनेला कोणत्याही पद्धतीने संघटनेला काम करावं लागलं तर संघटना करायला तयार आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवून या संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना पुन्हा एकदा आश्वस्त करतो की आपण या संघटनेच्या माध्यमातून यापूर्वी काम केलेलं आहेच, परंतु आता तुमच्यावर पूर्ण मोठी जबाबदारी आलेली आहे या गावाची आणि या पंचक्रोशीची. आपण गोरगरिबापर्यंत संघटनेच्या विविध ज्या योजना आहेत त्या योजनेच्या माध्यमातून तळागाळातल्या लोकांपर्यंत जावं आणि तळागाळातील लोकांना समाजकाम त्यांचं करून त्यांच्या जे काय अडीअडचणी सोडवून ही शाखा संपूर्ण तालुक्यामध्ये, या गावामध्ये, या पंचक्रोशीमध्ये आदर्शवत कराल अशा आशा व अपेक्षा बाळगतो. एवढे बोलून माझे शब्द संपवतो. जय भीम, जय भारत.